चिकनी सुपारी अग आतील जवानी, चिकनी सुपारी अग तुझी नाजूक कंबर अग एकच पोरगी ना अप्सरा तू बस जरा.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पण आपण एका ट्रेंडिंग गाण्यावरती रील व्हिडिओ एडिटिंगवरती व्हिडिओ केलेला आहे. जसं की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये जेवढेही मटेरियल मी यूज केलेले, जसे की beat mark, shake effects, all material, zip file वगैरे सगळं मटेरियल लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सगळं काही मटेरियल एकदम फ्रीमध्ये दिलं जातं. आणि तसंच तुम्ही आपल्या इंस्टा पेजला पण फॉलो करू शकता, तिथं पण तुम्हाला वेगवेगळे एडिटिंगचे व्हिडिओ बघायला मिळतील किंवा तुम्हाला व्हिडिओ बनवून पाहिजे असेल तर तिथं तुम्हाला मी योग्य भावात व्हिडिओ बनवून प्रोव्हाइड करून देऊ शकतो. म्हणून तिथं पण तुम्ही मला DM वगैरे करू शकता किंवा तुम्हाला काही अडचण येत असेल तर तिथं मला तुम्ही विचारू शकता. ठीक आहे, तर चला मित्रांनो, जरा आता उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता सर्वात आधी तुम्ही काय करायचे, आपला जो काही बीटमार्क आणि इफेक्ट प्रोजेक्ट आहे तर अशा प्रकारे इम्पोर्ट करून घ्यायचे. पहिला जो काही बीटमार्क प्रोजेक्ट आहे याला ओपन करायचे. त्यानंतर इथे मी आधीपासून काही ग्रुप वगैरे लावून दिलेले, लॅरिक्सचे ग्रुप वगैरे आहेत तर हे लावून दिलेले आणि पुढे मी लॅरिक्स लावून दिलेले बघू शकता, लॅरिक्स लेअर. ठीक आहे, आता काय करायचे, आधी अशा प्रकारे सुरुवातीला यायचे आणि सुरुवातीचे जे काही 4 बीटमार्क आहे तर हे चारही बीटमार्कला एक एक फोटो घेऊन लावून घ्यायचे. तर आता सिम्पली प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियामध्ये यायचे, इथून तुम्ही तुमचे फोटो घ्यायला सुरुवात करायची. अशा प्रकारे फोटो घ्यायचे, पुढचे बीटमार्कवरती येऊन फोटोचा पुढचा भाग कट करायचे. अशा प्रकारे पटापट तुम्ही इथून तुमचे 4 फोटो लावून घ्या. ठीक आहे, सुरुवातीला जसे की मी इथून हे 4 फोटो लावून घेतो. ठीक आहे, जसं की इथे बघू शकता मी आता 4 फोटो लावले आहेत. नंतर पुढे यायचे आणि खाली तुम्हाला ग्रुप दिसतील आणि वरती पण तुम्हाला बीटमार्क दिसतील. ठीक आहे, तर तुम्ही काय करायचे, आधी जे काही खालचे ग्रुप आहे, खालचे 2 ग्रुप आहे बघू शकता, हा वाला आणि हा वाला. आता काय करायचं, फक्त ग्रुपवरती क्लिक करायचे, एडिट ग्रुपमध्ये येऊन ओपन करायचे ग्रुपला. सुरुवातीला यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियामध्ये यायचे, इथून तुम्ही तुमचा फोटो सिलेक्ट करायचा. अशा प्रकारे शेवटीपर्यंत आधी फोटोला ओढून घ्यायचे, नंतर फोटोला रेक्टँगलचा खाली घेऊन घ्यायचे, नंतर एक गोल आयकन दिसेल तुम्हाला इथे बघू शकता. तर काय करायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे, 3 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून फोटोला छोटं करायचे, 1 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून फोटोला या गोलमध्ये बराबर इथं लावून घ्या. ठीक आहे, जशा प्रकारे मी लावतोय तशा प्रकारे बराबर इथं लावून घ्या. नंतर परत बॅक घ्यायचे. आता या आपल्या एका ग्रुपमध्ये फोटो लागून गेलेले. आता जो काही दुसरा वरचा ग्रुप आहे इथून याला पण ओपन करायचे, याला पण तुम्ही काय करायचे, कोणता एक फोटो घेऊन इथं या ग्रुपमध्ये पण अशा पद्धतीने ॲड करून खाली रेक्टँगलच्या खाली घेऊन घ्यायचे आणि या गोल बॉक्समध्ये मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन छोटं करून घ्यायचे फोटोला आणि 1 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून इथं ॲडजस्ट करून लावून घ्यायचे, ठीक आहे. अशा पद्धतीने पटापट तुम्हाला जशा प्रकारे वाटेल तशा प्रकारे ॲडजस्ट करून लावून घ्या. इथं बघू शकता आता हे दोघं ग्रुपमध्ये आपले फोटो लागून गेलेले. त्यानंतर जे काही आता हे बिटमार्क आहेत तर सर्व बिटमार्कप्रमाणे फोटो लावून घ्यायचे, ठीक आहे. आता सिम्पली काय करायचे, आता जो काही आपला बिटमार्क आहे 2.7 सेकंदावरती तर याच्यावरती यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियामध्ये यायचे. आता तुम्ही तुमचे फोटो घ्यायचे, नंतर पुढच्या बिटमार्कवरती येऊन फोटोला इथंपर्यंत ओढून घ्यायचे, परत दुसरा फोटो घ्यायचे कोणता एक अशा प्रकारे, परत याचे जे काही लेअर आहे पुढच्या बिटमार्कपर्यंत ओढून घ्यायचे. जर फोटो छोटा असेल तर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे, 3 नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला झूम वगैरे करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे शेवटीपर्यंत आधी सर्व बिटमार्कप्रमाणे फोटो लावून घ्या. फक्त जे काही पुढे हे टेक्स्ट लेअर आहे तर एवढी जागा तुम्ही सोडून द्या, ठीक आहे. या ठिकाणी आणि या ठिकाणी फोटो लावू नका. बाकी जेवढेही खाली बिटमार्क आहेत सर्व खाली बिटमार्कला तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या. तर मी पटापट आता हे सर्व फोटो लावून घेतो. तर बघू शकता मित्रांनो, आता शेवटीपर्यंत जेवढे सर्व बिटमार्क होते तर यांच्याप्रमाणे मी फोटो लावून घेतलेले आणि ज्या ठिकाणी लिरिक्स टेक्स्ट होते बघू शकता तरी लेअर सोडून बाकी जेवढे बिटमार्क होते खाली खाली सर्व बिटमार्कप्रमाणे मी इथून फोटो लावून घेतलेले, ठीक आहे. त्यानंतर काय करायचे, खाली यायचे, इथे जे काही तिघं ग्रुप आहे तर हे तिघं ग्रुपला पूर्णपणे वरती घ्यायचे. आणि जो काही 1 नंबरचा ग्रुप आहे तर याच्या उजव्या साईडला जे काही खाली खाली जागा आहे तर इथे क्लिक करून ठेवायचे, ग्रुपला पूर्णपणे वरती घ्यायचे. परत दुसऱ्या ग्रुपला पण अशा पद्धतीने या ग्रुपचा वरती म्हणजे खाली घ्यायचे, परत तिसऱ्या ग्रुपला पण अशा प्रकारे इथं घेऊन घ्यायचे वरती, ठीक आहे. अशा प्रकारे वरती घेऊन घ्यायचे. तर अशा पद्धतीने आता ग्रुप वगैरे वरती वगैरे घेतल्यानंतर काय करायचे, अजून अशा पद्धतीने आपल्या 11 सेकंदाच्या बिटमार्कवरती यायचे, नंतर प्लसचा बटनवरती क्लिक करून मीडियामध्ये यायचे, इथून आपल्या जीप फाईलचा फोल्डर सिलेक्ट करून इथं एक व्हिडिओ दिलेला आहे मी तुम्हाला ओव्हरले, तर हा व्हिडिओ घेऊन घ्यायचे. व्हिडिओवरती क्लिक करून ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीच्या ऑप्शनमध्ये यायचे, लाईटिंगमध्ये यायचे, इथून याला स्क्रीनमध्ये करून द्यायचे, ठीक आहे. अशा पद्धतीने हा व्हिडिओ इथे लावून घ्यायचे. त्यानंतर आता आपलं इथलं काम झालेलं आहे. त्यानंतर काय करायचे, बॅक यायचे, आपलं इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचं, जो काही पहिला फोटो याच्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये यायचे, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचे, परत बॅक येऊन आपले बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे. जे काही सुरुवातीचे 4 फोटो आहेत आपले तर हे चारही फोटोंना अशा पद्धतीने एक एक करून पटापट हे 4 फोटोंना इफेक्ट पेस्ट करून द्या, ठीक आहे. तर बघू शकता आता मी चारही फोटोंना इफेक्ट पेस्ट केलेले आहेत. त्यानंतर परत बॅक या, आपल्या इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करा. त्यानंतर जो काही 2 नंबरचा फोटो आहे तर याच्यावरची इफेक्ट पुन्हा कॉपी करा, परत बॅक येऊन आपल्या बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करा. परत हे जे काही आता पुढचे आपले टोटल 4 फोटो आहे मित्रांनो, ठीक आहे, हे मोठे मोठे, तर हे चारही फोटोंना अशा पद्धतीने पटापट हा इफेक्ट पेस्ट करून द्या, ठीक आहे. बघू शकता अशा पद्धतीने. तर मी आता हे चारही फोटोंना इफेक्ट मी इथून पेस्ट करून दिलेले आहेत, बघू शकता. त्यानंतर परत बॅक येऊन आपले इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करा. त्यानंतर 3 नंबरचा फोटोवरचे इफेक्ट कॉपी करा, परत बॅक येऊन आपल्या बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करा. परत अजून अशा प्रकारे आपला जो काही 11 सेकंदाचा बीटमार्क आहे तर याच्यावरती यायचे. याच्या पुढचा जो काही हा एक फोटो आहे तर याला हा इफेक्ट पेस्ट करून द्या. त्यानंतर परत बॅक येऊन आपले इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करा. त्यानंतर जो काही 4 नंबरचा फोटो आहे तर याच्यावरचे इफेक्ट कॉपी करून परत बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करा. परत अजून अशा प्रकारे पुढे यायचं आता आपला 13.4 सेकंदाचा बीटमार्कवरती याच्या पुढचा जो काही फोटो आहे तर याला हा इफेक्ट पेस्ट करून द्या. त्यानंतर परत बॅक या, आपले इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करा आणि जो काही शेवटचा फोटो आहे तर या फोटोवरचे इफेक्ट कॉपी करून घ्या. नंतर परत बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून अशा प्रकारे पुढे या. ठीक आहे, आता हे जे काही पुढचे 2 फोटो राहिलेले तर हे दोघं फोटोंना इफेक्ट पेस्ट करून द्या अशा पद्धतीने. ठीक आहे, तर बघू शकता आता मी दोघं फोटोंना पण इफेक्ट पेस्ट करून दिलेले आहेत. त्यानंतर बघू शकता आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही हा व्हिडिओ बनवून रेडी करून घ्यायचे. त्यानंतर आता वरती शेअरचा आयकॉनवरती क्लिक करून व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला ॲरो दिलेले ॲरोवरती क्लिक करून एक्सपोर्ट नावावरती क्लिक करायचे. त्यानंतर तुमचा व्हिडिओ अशा पद्धतीने एक्सपोर्ट होऊन सेव्ह व्हायला चालू होऊन जाईल. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.